Vaishalis रेसिपीमध्ये आज आपण चटपटीत भेळ बनवतोय. तर सुकी आणि ओली अशी दोन्ही भेळ करणार आहोत. तसा भेळ बनवायला काहीच वेळ लागत नाही. मुरमुरे, फरसाण, थोडीशी शेव, कांदा, टोमॅटो असला की भेळ तयार होते. पण आज आपण यासाठी एक मस्त अशी खमंग चटणी बनवतोय. तर अशी चटणी बनवून एकदा भेळ जरूर करून पहा. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मुरमुरे थोडेसे भाजून घेऊया. असे थोडेसे हलकेसे मुरमुरे भाजून घेतले म्हणजे यातलं मॉइश्चर निघून जातं आणि मुरमुरे खाताना चिवट लागत नाहीत. किंवा तुम्ही अगदी उन्हात सुद्धा ठेवून घेऊ शकता. तर मंद गॅसवर आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिटच भाजून घ्यायचेत, जास्त भाजायचे नाहीत. तर इथे मी आता 3 ते 4 मिनिट हे मुरमुरे भाजून घेतलेत. छान असे कुरकुरीत झालेले आहेत. तर गॅस बंद करायचा आहे आणि हे खाली काढून एका ताटामध्ये घालूया. थोडेसे हे पसरून घ्यायचेत आणि थंड झाल्यावरच भेळसाठी वापरायचेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी साधारण मी कोथिंबीर घातली आहे. नंतर 10 ते 12 पुदिन्याची पानं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आणि पाव कप मी इथे फुटाणे घेतले आहेत. हे नसेल तर तुम्ही जे डाळवं मिळतं ते सुद्धा वापरू शकता. 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, थोडंसं साधं मीठ आणि एक अर्धा चमचा काळं मीठ घातलं आहे. याने चव खूप छान येते. 1 चमचा चाट मसाला घालायचा आहे आणि अगदी पाव चमचा मी इथे काळी मिरी पूड पण घातली आहे. आणि छोटा आल्याचा तुकडा घालून आता मिक्सरमधून ही चटणी बारीक वाटून घ्यायची आहे. तर चटणी मी इथे तयार करून घेतली आहे, एका भांड्यात काढून घेऊया. तर मस्त अशी सुटसुटीत झाली आहे, तुम्ही पाहू शकता, आणि खायला एकदम भारी लागते. अगदी तुम्ही भाकरी पोळी सोबत सुद्धा खाऊ शकता. आणि अशी चटणी 7 ते 8 दिवस फ्रीजमध्ये छान राहते. पाहिजे तेव्हा तुम्हाला यापासून भेळ बनवता येते. आता हे मुरमुरे थंड झाले आहेत तर एका भांड्यात काढून घेऊया आणि यामध्ये फरसाण घालायचं आहे. तर या फरसाणमध्ये आधीच शेंगदाणे आणि तळलेली डाळ आहे, त्यामुळे मी वरून शेंगदाणे घालणार नाही. आणि थोडीशी ही पापडी पण आहे, ती पण थोडी हाताने चुरून घालूया. कांदा घालायचा आहे. आता बारीक चिरलेला टोमॅटो घालूया आणि हिरवी मिरची सुद्धा मी अगदी बारीक कट करून घेतली आहे. ही भेळ मी साधारण 2 ते 3 जणांसाठी बनवतेय, तर त्यासाठी आपल्याला 4 ते 5 चमचे ही चटणी घालायची आहे किंवा तुम्ही गरजेनुसार सुद्धा घालू शकता. कोथिंबीर घालूया, लिंबाचा रस घालायचा आहे. तर अगदी जेव्हा तुम्ही खाणार आहात तेव्हाच लिंबाचा रस घालायचा आहे, नाहीतर ही भेळ मग चिवट होते. आता सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे.
मला चटणी थोडीशी कमी वाटली म्हणून मी आणखी घातली आहे, तर तुमच्या गरजेनुसार घालायची आहे. शेवटी बारीक शेव घालूया. तर मस्त आपली आता सुकी भेळ इथे तयार आहे. तर अशी सुकी भेळ तुम्ही बनवू शकता किंवा ओली भेळ बनवायची असेल तर यामध्ये मग चिंचेची चटणी घालायची. तर इथे माझ्याकडे चिंचेची चटणी केलेली होती किंवा तुम्ही चिंचेचा कोळ तयारसुद्धा करून घेऊ शकता. तर 3 ते 4 चमचे घातली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर मस्त अशी आपली चटपटीत ओली भेळसुद्धा तयार आहे. तर होळीच्या दिवशी असेच खमंग व चटपटीत पदार्थ आपण बनवत असतो. तर ही सुकी भेळ किंवा ओली भेळ जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.